मॉक ड्रिल म्हणजे नेमके काय असते? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. देशामध्ये चोपन्न वर्षानंतर मॉक ड्रिल होणार आहे. मॉक ड्रिल म्हणजे नेमके काय आणि ते कसे होते याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. आपत्कालीन परिस्थितीमध्ये सायरन वाजवले जातात. त्या सायरनचा आवाज हा खूप मोठा असतो. त्या सायरनची रेंज ही जवळपास एकशे वीस ते एकशे चाळीस डेसिबलपर्यंत असते. तो आवाज हा हळूहळू वाढत जातो व त्यानंतर कमी कमी होत जातो. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर युद्धसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे केंद्र सरकारने सात मे रोजी मॉक ड्रिल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. केंद्रीय गृहमंत्रालयाने याबाबत आदेश काढून तसे कळवलेले आहे. नागरिकांना प्रशिक्षण दिले जाणार आहे की हल्ल्यापासून कसे वाचावे. त्यासाठी देशभरातील दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यामध्ये हे मॉक ड्रिल होणार आहे. देशात यापूर्वी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये मॉक ड्रिल करण्यात आलेले होते. कोणत्या जिल्ह्यामध्ये मॉक ड्रिल केले जाते? मॉक ड्रिल सात तारखेला दोनशे चव्वेचाळीस सिव्हिल डिफेन्स डिस्ट्रिक्ट म्हणजे नागरिक सुरक्षा जिल्ह्यामध्ये होणार आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील नागरिकांना सुरक्षा नीती आणि नागरिक सुरक्षा उपायासंदर्भात जागरूक करण्यासाठी अशा प्रकारचे मॉक ड्रिल केले जाते. या संदर्भात नागरिक सुरक्षा अधिनियम कायदा एकोणीसशे अडुसष्टमध्ये संसदेमध्ये संमत करण्यात आलेला होता. हा कायदा देशभरामध्ये लागू आहे. त्यानंतरही शत्रू राष्ट्राचे लक्ष असणारा भाग, संवेदनशील ठिकाणे याचा समावेश यामध्ये होतो. दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यामध्ये मॉक ड्रिल करण्याची भारत सरकारची तयारी सुरू झालेली आहे. भारत आणि पाकिस्तान सीमारेषेच्या जवळपास हे जिल्हे आहेत, त्या ठिकाणी मॉक ड्रिल केले जाईल. त्यामध्ये जम्मू काश्मीर, राजस्थान, गुजरात, पंजाब यासारख्या राज्यातील जिल्हे येतात. नागरिक संरक्षणाची उद्दिष्टे म्हणजे लोकांचे जीव वाचवणे, मालमत्तेचे नुकसान कमीत कमी करणे असे असते. लोकांचे मनोबल उंचावण्यासाठी आणि आणीबाणीच्या काळामध्ये नागरी संघटन संरक्षण सुरक्षित करण्यासाठी या नागरी संरक्षण संघटनांची महत्त्वाची भूमिका ठरते. त्यामध्ये अंतर्गत भागाचे संरक्षण करण्यासाठी अशा प्रकारे प्रशिक्षण दिले जाते, ज्याचा फायदा सशस्त्र दलांना होतो. या युद्धाचे सायरन कसे वाजतात? आपत्कालीन परिस्थितीत सायरन वाजवले जातात. या सायरनचा आवाज खूप मोठा असून दोन ते पाच किलोमीटरपर्यंत याच्या आवाजाची रेंज असते. एकशे वीस ते एकशे चाळीस डेसिबलपर्यंतचा त्याचा आवाज असतो. त्या आवाजात एक सायक्लिक पॅटर्न असतो. आवाज हळूहळू वाढतो आणि त्यानंतर कमी होत जातो. ज्यावेळी सायरन वाजेल त्यावेळी आपण काय करावे? सर्वात अगोदर सुरक्षित स्थळी जाऊन थांबावे. पाच ते दहा मिनिटात सुरक्षित स्थळी पोहोचावे.
सायरन वाजल्यानंतर घाबरून जाऊ नका. सायरन वाजल्यानंतर उघड्या जागेपासून दूर व्हा. घर आणि सुरक्षित इमारतीमध्ये जाऊन थांबा. टी व्ही, रेडिओ, सरकार जे अलर्ट्स देत आहे त्यावर लक्ष ठेवा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अफवांवर विश्वास ठेवू नका. सरकारच्या निर्देशांकडे लक्ष द्या. सायरन कुठे कुठे वाजू शकतो? सायरन हा सरकारी भवन, प्रशासनी प्रशासनिक भवन, पोलीस मुख्यालय, फायर स्टेशन, सैन्य ठिकाणे, शहरातील मोठे बाजार, गर्दी असणारी ठिकाणे या ठिकाणी वाजू शकतो. सिव्हिल मॉक ड्रिल कोण कोण घेतात? तर जिल्हाधिकारी, स्थानिक प्रशासन, civil defence warden, police home guards, college शाळेतील विद्यार्थी, राष्ट्रीय कॅडेट कोर म्हणजेच एन सी सी, राष्ट्रीय सेवा योजना एन एस एस, नेहरू युवा केंद्र संघटन एन वाय के एस हे अशा प्रकारचे मॉक ड्रिल घेतात. त्यामुळे जेव्हा असा सायरन वाजेल, त्या सायरनची रिहर्सल असो किंवा प्रत्यक्ष युद्ध सुरू झालेले असो, सायरन वाजल्यानंतर घाबरून जाऊ नका. शासनाच्या निर्देशांकडे लक्ष ठेवा. स्वतःची व कुटुंबाची जीवितहानी वाचवण्यासाठी शासनाच्या निर्देशांचे काटेकोरपणे पालन करा. कोणतेही समाजविघातक कृत्य करू नका. चला, सर्वजण एकजूट होऊया.